रायगड जिल्ह्यातील दहीहंडी स्पर्धा आली की डोळ्यासमोर नाव येतं ते म्हणजे जय भवानी गोविंदा पथक रोठ खुर्द रोहा. या गोविंदा पथकाच वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक वेळेला काहीतरी नवीन करून दाखविण्याची ताकद. त्यामुळेच तर दहीहंडी पाहायला येणारा प्रत्येक प्रेक्षक हा या गोविंदा पथकाची वाट पाहत असतो. स्वतःच्या बहिणीसाठी जर वाघ आहेस तर दुसऱ्याच्या बहिणीसाठी पिसाळलेला कुत्रा होऊ नकोस, अशा प्रकारचे पोस्टर मार्फत जनतेला सुंदर मेसेज दिला आणि या गोविंदा पथकाने या वर्षी देखील दमदार एंट्री घेतली. मागील वर्षीच्या माननीय खासदार श्री.सुनीलजी तटकरे प्रतिष्ठान आयोजित दहीहंडी स्पर्धेमध्ये 8 थरांची यशस्वी सलामी देऊन गतवर्षीचा विजेता ठरलेला हा गोविंदा पथक यावर्षी देखील त्याच ताकदीने सरावाला सुरुवात केली होती. जिद्द आणि चिकाटी सोबतच मनगटाच्या ताकदीवर असलेला विश्वास हा यांच्या विजयाचा एक महत्त्वाचा पैलू आहे आणि हीच ताकद या वर्षी देखील जय भवानी गोविंदा पथक रोठ खुर्द यांनी दाखवून दिली. माननीय खासदार श्री.सुनीलजी तटकरे प्रतिष्ठान आयोजित भव्य दहीहंडी स्पर्धा 2024 या स्पर्धेचं पारितोषिक रुपये रक्कम 2,22,222 असून या स्पर्धेमध्ये 50हून अधिक गोविंदा पथकांनी भाग घेतला. त्यामध्ये महिला गोविंदांचा देखील समावेश होता. अनेक बक्षिसांची खैरात होत असताना 11 गोविंदा पथकांनी 8 किंवा 8 पेक्षा जास्त थर लावण्याची कबुली दिली होती, परंतु प्रत्यक्ष प्रात्यक्षिक पाहता सर्वजण असफल ठरले. यामध्ये फक्त जय भवानी गोविंदा पथकाने यशस्वी 8 थर लावून पुन्हा एकदा आपली ताकद दाखवून दिली. हा थरार रोहेकरांनी पुन्हा एकदा अनुभवला. सोबतच विशेष आकर्षण म्हणजे या गोविंदा पथकामधील कृष्णाच्या भूमिकेत असणारा हा सुंदर मुलगा. सलग 3 वर्ष हा मुलगा सर्व प्रेक्षकांचा आणि स्टेजवरील मान्यवरांचं लक्ष वेधून घेतो. रोठकरांमार्फत श्रीकृष्णाच्या रूपात एक विलक्षण आनंदाचा क्षण प्रेक्षकांना अनुभवायला मिळतो. यावरून लक्षात येतं की आम्ही आमच्या मुलांना कार्टून नाही बनवत तर त्यांना आपल्या देव, देश, धर्माची शिकवण देतो. प्रत्येक वेळेला या गोविंदा पथकाने दहीहंडी फोडली की ट्रोल केलं जायचं की बाकी गोविंदा पथकांना संधी मिळाली असती तर आम्ही देखील थर लावले असते, परंतु या वेळेला सर्वांची तोंड बंद झाली, कारण यावेळी प्रत्येक गोविंदा पथकाला संधी मिळाली. या वेळेला सगळ्यांना कळून चुकलं की हे कोण्या आयऱ्या गैऱ्याच काम नाही, त्यासाठी अंगात रग आणि छातीत धग असावी लागते. या गावचं एक वैशिष्ट्य आहे की कोणतीही स्पर्धा किंवा संघर्ष करण्याची वेळ येते त्या वेळेला या गावातील प्रत्येकाच्या मनात आधी येतं की आपण रोठखुर्दमध्ये का जन्माला आलो. मग त्यानंतर जो थरार असतो तो फक्त रोठकरांचाच. हे आहे आपल्या गावाबद्दल असलेलं प्रेम आणि आस्था. या वेळेला अंतःकरणातील भावना या गावातील गावकऱ्यांनी स्पष्ट केली. यावर्षी देखील यांनी आपला आगरी जातीचा दरारा या रोहामध्ये दाखवून देऊन या वर्षीचा दहीहंडीचा विजेतेपद पटकावून पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवले.
रोठवालेच आठ थर लावतील ही प्रत्येक प्रेक्षकाच्या मनातील इच्छा यांनी पूर्ण केली. यांच्या विजयाच्या आनंदात प्रेक्षक सुद्धा सहभागी झाले. माननीय खासदार श्री. सुनीलजी तटकरे साहेब आणि बालकल्याण मंत्री महाराष्ट्र राज्य माननीय कुमारी अदितीताई तटकरे यांच्या हस्ते पारितोषिक आणि मानाची गदा स्वीकारून रोहाचा राजा म्हणून आगरी कोळ्यांच्या नादी नका लागू, वाघाची जात नाय डरणार या गाण्यावर डान्स केला. भवानी आई आणि कुलदैवत श्री वाघेश्वर महाराज यांचा आशीर्वाद यांच्या पाठीशी सदैव असतो. भवानी आईच्या जयघोषात आपला विजयोत्सव साजरा केला. शेवटी बाप तो बाप रहेगा हे सिद्ध करून दाखवलं. यासारख्या नवनवीन व्हिडिओ आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी TV 7 news Marathi Maharashtra या चॅनलला.